चॅनलमध्ये स्वागत आहे.
चालू करो.
ऊपर वाला. हाय गाईज, आम्ही जस्ट आता पोचलोय सुधागडला. हा एंट्री गेट आहे. हाय गाईज, आम्ही आता किल्ला चढायला स्टार्ट करतोय.
तो गाइस, बहुत मेहनत करके यहाँ तक पहुंचे हैं.
बाइक से.
बाइक से होगी.
जाना था दुबई, जा रहे हैं,
बहुत जगह से यूटर्न मार के आए हम लोग.
जाना था दुबई, पहुंच गए चीन.
जा रहे रशिया जा रहे हैं. <laughs> ये फायनली हमारा प्लान वर्कआउट हो रहा है.
I am the planner, he is the plan changer and both are the user.
हा बघा,
ए भाई, पडू नका, धडपडू नका.
Me first aid kit.
डूबे डूबे.
असा रस्ता सुद्धा चालेल रे जायला.
ओ, थोड़ा सेल्फी वाले में वीडियो निकालो, हम लोग चढ़ रहे.
सुधागड हा सोमनाथ, सोमनाथ
हे ह्यांनी थकलो
थकलो,
आणि मी बॅग पकडलो.
पकडलो. गाईज, आपण सुधागड किल्ला चढायला सुरुवात केली आहे. रस्ता बघा असा आहे आणि पुढे स्ट्रेट किल्ला आहे.
हा आहे सुधागड. आमचा टेन पर्सेंट तरी रस्ता क्रॉस करून झाला आहे जंगलातून.
कार आएगी ना तो अपन टेंट भी कैरी कर सकते हैं,
आम्ही आता ट्वेंटी पर्सेंट रस्ता क्रॉस केला आहे सुधागडवरून. सुधागडला जायचं.
इसीलिए जल्दी से कोई तो अमीर हो बन जाओ, कार ले लो.
हो, पुढे जंगलातून आम्ही चाललो आहे चालत चालत, चौघ जण आहे. आम्ही किल्ल्याच्या पायथ्याजवळ पोचतोय. व्ह्यू बघा. हा इथून खालून रस्ता येतो आणि हे बघा, हा समोर आपला किल्ला.
गाईज, येताना शॉर्ट घालून.
हाय अभिषेक.
हाँ
विजय.
तू पुढे चाललाय, बरोबर चाललाय.
हा, इथून पण रस्ता होता.
रस्ता थोडा खूप खराब आहे वरती जायला, पायवाट नाही चांगला.
अरे दोनों एक ही रास्ता है.
थकलो बाबा आता आम्ही एवढं थकलो. थोडा चालू, पहिले कसे चढले असते मावळे. Wait, I will show you here he.
पोचलो पायथ्याला पोचलो.
Just आम्ही पायथ्याला पोचलो किल्ल्याच्या.
गाईज,
हे
काय बोलणार?
चलो.
अभिषेक मोबाईल पडला ना तुझा घेऊन जाईल मी आज.
ऐका, मोबाईल आत ठेवा खिशामध्ये.
थांब सिद्धेश, आता आम्हाला इथून वरती जायचं आहे.
इथून घसरला डायरेक्ट खाली ग्राउंड फ्लोअर.
ए मी पहिला आहे, थांब. आम्ही आता इथून खालून आलो जस्ट, रस्ता नाही इथून यायला नीट.
वाई मारत होतो.
हा बघा, हा बाजूचा व्ह्यू बघा, ही खाडी बाजूला आणि आपण एक आहे.
और आम्ही पण आहे इथे.
चला हा असा वरती जायचं आम्हाला. गाईज एवढे आम्ही खालची जाग चढून आलो, लय थकलो आता. हा बघा ही जागा मी थकलो चढून. हां बाय बाय. हाय गाईज, आम्ही जस्ट आता पोचलो आहे किल्ल्यावर. हे बघा ही अशी साईट आहे किल्ल्याचे, बघा का झालं आहे. तुम्हाला इथं समोर झेंडा दिसतच असेल. मग हा बघा झेंडा, बघूया झूम होतं का. ओके हा बघा, आता आम्हाला इथे जातोय झेंड्याच्या इथे. स्टार्ट करूया आपला परत. वरती थोडा प्लेन आहे, पण खालून डोंगरावर चढताना ना किल्ल्यावर येताना रस्ता खूप खराब आहे. येताना तुम्हाला ट्रॅकिंग शूज घालावे लागतील आणि सावधानपूर्वक यावं लागेल. आम्हाला किल्ल्यावर चढायला आम्हाला दोन तास लागले. आपण झेंड्याच्या साईडला जातच होतो आणि इथं बघा तला आहे छोटासा. बोल,
गाइस फाइनली हम डेस्टिनेशन पे पहुंच गए. दो तीन घंटे की पूरी मेहनत करने के बाद हम फाइनली जो हम नीचे से आपको दिखा रहे थे, फाइनली हम वहाँ पे पहुंच गए. यहाँ पे महादेव का मंदिर है, कमर तड़े महादेव मंदिर. चलो हम उसके दर्शन करते हैं.
जर तुम्ही आलात वरती तर तुम्हाला असं दिसेल पाटी लावून लावलेला आहे कमल तेले महादेव मंदिर सिद्धेश्वर. ओके, आता इथून लेफ्ट मारून पण स्ट्रेट जातोय. हा इथं मंदिर आहे बघा.
महादेव मंदिर मंदिर अब पहले हम दर्शन करेंगे गणपति बप्पा का, जो बाहर गेट पे ही है.
एंट्री गेटलाच गणपतीची मूर्ती आहे छोटीशी, कोरीव काम आहे.
तो हम पहले बाहर ही चप्पल उतारेंगे, बिना चप्पल उतारे अंदर जाएंगे नहीं.
हां हां बरोबर, गणपतीची मूर्ती असल्याने आपल्याला बाहेर चप्पल काढावी लागेल.
थोड़ा सा गर्म लगेगा, कोई दिक्कत नहीं.
ठीक आहे. हे आमचे दोन नमुने येत आहेत. सोम भाय पायऱ्या पण दिल्या छोट्या छोट्या.
कौशल्या सुप्रभात रामदूत संध्या प्रपंचते उद्दिष्ट गजानन उद्दिष्ट गोविंद उद्दिष्ट गरुडध्वज.
ही अशी मूर्ती कोरीव आहे, पकड.
मनी नाही धाव मने देवा मला पाव.
गणपति दर्शन के बाद हम
ही अशी कोरीव मूर्ती आहे.
महाराज छत्रपति शिवाजी महाराज ने सुधागड शिव मंदिर.
सुधागड शिव मंदिरच्या इथं पोचलो आपण.
बोलो नमः पार्वती पते, हर हर महादेव.
मनी हे भैयेच लोक करू शकतात. जिथं शांततेत प्रार्थना करायला पाहिजे तिथं बोंबललाच पाहिजे.
गप रे, गप जरा गप.
आग लागली त्या भैयाच्या बुडाला. काय इतिहास
ही अशी शंकराची मूर्ती आहे, पिंडी आहे आणि आतमध्ये देवीची मूर्ती आहे.
दोन भेटूनच मरणानंतर काहीच नाही.
अशी छोटी पिंडी आहे आणि देवीची मूर्ती आहे. हा एवढं छोटासा मंदिर आहे पण चांगलं आहे, मन प्रसन्न होतं.
थांब ना. बोललेलो खाऊन घेऊ काय.
तीन तीन साठ आणि त्या ह्याच्यामध्ये तीन तीन
नऊ झाले
सहा सात दोन बारा. हा नाही अठरा ना,
झालं.
एक एक प्यालो ना आपण तीन.
सात अठरा. हे सहा तीन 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 नऊ.
आपण अं, तीन ग्ला नऊ ग्लास पियालो.
तीन ग्लास बॉटलमध्ये त्या या तीन ग्लास हे तीन ग्लास सहा आणि ते तीन नऊ.
पियालो.
अरे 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 अरे, काय किराणाचा माल घेतलाय तो रिटर्न मारतो. हा कुठला आहे? ताई, ओ ताई, कुठे हाय?
या हळूहळू या.
हा सकाळी.